swarajya rakshak chhatrapati sambhaji maharaj अर्थातच शंभूराजे यांना त्रिवार अभिवादन. मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजी महाराज यांची चित्ररूपी रांगोळी स्पर्धा नुकतीच कराड येथे पार पडली. मित्रांनो, त्यातील काही मनमोहक दृश्य, अंगावरती शहारे आणणारे प्रसंग मी डॉक्टर अजित तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार. जय शंभू, जय शिवराय. अचाट धैर्य, आजोड पराक्रम, असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा, अनेक भाषांवर प्रभुत्व, संस्कृत पंडित, धर्माभिमानी, व्यासंगी, आदर्श महावीर, राजकारण, अर्थकारण, धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात आपले निर्विवाद वर्चस्व गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. जंगलात सिंहासमोर जाणारे भरपूर होते, पण सिंहाचा जबडा फाडणारा एकच होता, अर्थातच स्वराज्याचं धाकलं धनी शंभूराजे. मित्रांनो, जेव्हा वाटेल ना आयुष्यात खूप दुःख आहेत, एकदा फक्त छत्रपती संभाजी महाराजांना आठवा, जाणीव होईल आपलं दुःख काहीच नाहीये. संघर्षाच्या दुनियातले कधीही न आटणारे महासागर अर्थातच छत्रपती शिवशंभू. असे स्थान जेथे जीवनात हरलेल्याला झुंजण्याची ताकद मिळते, ती म्हणजे माझ्या राजाचं चरण. रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता, अरे सह्याद्रीला विचारा माझा शंभूराजा कसा होता. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन. हीच छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण होती. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला संभाजी होता. मित्रांनो, पराक्रमी योद्धा, एकही युद्ध न हारणारे स्वराज्य रक्षक, ज्वलंत कीर्तिमंत असे धर्मवीर शिवपुत्र, शिवबाचा छावा, मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज. शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रूही नतमस्तक होईल जिथे, असा पुत्र होता आमच्या छत्रपती शिवरायांचा. संभाजीराजे भोसले यांचा वारसा भारतीय इतिहासाच्या पानामध्ये खोलवर रुजलेला आहे. विशेषतः मराठा साम्राज्याच्या मुघल साम्राज्याविरुद्धच्या संघर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र म्हणून त्यांना केवळ सिंहासनाचा वारसा मिळाला नाही, तर वाढत्या मराठा साम्राज्याची मूल्ये आणि अखंडता राखण्याची जबाबदारी देखील मिळाली. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्तानं, ते साकदंड झाले धन्य तुझ्या स्पर्शानं, पाहुनी शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. छत्रपती संभाजी महाराजांना त्रिवार मुजरा करतो.
सिंहाच्या जबड्यात टाकुनी हात, मोजती दात, अशी ही मराठी जात. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा गनिमी कावा, झुकले नाही डोळे त्यांचे असा माझा शिवबाचा छावा. प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी रणधुरंधर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती संभाजी महाराज की जय, की जय. पाहून शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी शंभू अमर झाला. संभाजी महाराजांना पुन्हा एकदा त्रिवार मुजरा करतो. संभाजी राजांनी धर्मांतर केल्यास जीवनदान देण्याची अट औरंगजेबाने घातली. मात्र संभाजी राजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. त्यानंतर औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे ठार मारण्याचा आदेश दिला. सुमारे 40 दिवसापर्यंत असह्य यातना सहन करूनही छत्रपती संभाजी राजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही. 11 मार्च 1689 रोजी भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे त्यांची प्राणज्योत मालवली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर सलग 28 दिवस केलेल्या अथक प्रयत्नातून साकारलेली रांगोळी सौ साक्षी राजेश शहा यांनी रेखाटलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज हे कुशल सेनानी आणि रणनीतिकार होते. स्वराज्याचे कट्टर समर्थक होते. त्यासाठी त्यांनी आपले प्राण अर्पण केले. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. जवळजवळ 120 युद्धे महाराजांनी लढवली आणि ती जिंकली देखील. एकाही लढाईमध्ये त्यांना अपयश आले नाही. मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असल्यास नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. मी डॉक्टर अजित आपली रजा घेतो.